तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत मुरुड तालुक्यात स्थित असलेला किल्ले जंजिरा. हा किल्ला जलदुर्ग प्रकारातील आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्वप्न म्हणजे हा किल्ला जिंकण्याचं, पण ते काय शक्य नाही झालं. म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्यासाठी पद्मदुर्ग किल्ला बांधला, जो की ह्या किल्ल्याच्या जवळच आहे, पण तो आता धुक्यात आहे म्हणून दिसत नाही आहे. तर हा आहे तो जंजिरा किल्ला. तर आता आपण जाऊया तिथे.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा, हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा, हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा.
आता आपण जंजिराच्या पार्किंगच्या इथे आहे. माझ्या मागून बघू शकता, इथे गाडी पार्क केली आणि गाडीसाठी 100 रुपये तिकीट आहे. आणि इथेच मागं बोटीने आपल्याला किल्ल्यात जायचं आहे. तर तुम्हाला आता किल्ल्याच्या दरवाजापाशी भेटतो. मित्रांनो, 100 रुपये आपण पार्किंगचे दिले आणि आता 100 रुपये बोटसाठी पण तिकीट आहे. तर ते तिकीट काढायचं आणि इथे बोट आहे, हे बोट घेऊन आपल्याला किल्ल्यापर्यंत सोडतात.
ये अंदर में छोटा नहीं है, 22 एकड़ में बांधा हुआ किला है सर। आप लोग अगर 4 से 5 घंटा भी घूम लेंगे ना, ये किला कंप्लीट नहीं होगा। लेकिन इसके अंदर में देखने से 15 पॉइंट है। जो लोग इतने दूर से जंजीरा किला देखने के लिए आ रहे हैं सर, देखने से 15 पॉइंट बोले तो राजा का दरबार है, रानी का शीश महल है, नगाड़ खाना है, बारूद खाना है, टहलने बुरुज है, मीठे पानी के तालाब है। अब सर तालाब इतने बड़े हैं, जिस बोट के अंदर में आप लोग बैठे हो ना, ऐसे 2 से 3 बोट उठा के तालाब के अंदर में डालोगे, आप लोग लेके घूम सकता फिर सकता सर। इतने बड़े यहाँ पे बेट था, खड़क होता है ना आइलैंड टापू, इसके ऊपर में जो एक किले को बांधा गया। और ये किला बांधने वाले राजा का नाम था सिद्धी जौहर। सिद्धी बोले तो अपने हिंदुस्तान के अंदर में सर 2 सिद्धी आके चले गए, एक शिवाजी महाराज संभाजी महाराज के टाइम पे जो सिद्धी था, मुगल था जो पन्हालगढ़ के अंदर में बेड़ा डाल के बैठा हुआ था। और ये जो सिद्धी था ये सर अफ्रीकन था, हाफसी लोग होता है ना अफ्रीकन, हाँ वो था। अब ये इसका हिंदुस्तान में आने का रीजन क्या था, कारण क्या था, ये व्यापारी था। जैसे सर अपने घरों के अंदर में स्पाइसेस यूज करते, गरम मसाला, लौंग इलायची, उसका बिजनेस करता था। जब भी हिंदुस्तान में आता था पानी के रास्ते से, सर आप लोग जब अंदर में एंट्री करोगे, टिकट निकालोगे ना, टिकट काउंटर के सामने ही आप लोग को एक समाधि मिलेगी, जैसे बॉम्बे में हाजी अली का समाधि है। ये समाधि पे आके फूलों की माला चद्दर चढ़ा के यहाँ से चला जाने का। एक समय ऐसा हो गया सर, ये समाधि पे आ गया फूलों की माला चढ़ाने के लिए और समंदर में तूफान हो गया, साइक्लोन हो गया। समंदर में तूफान होने के कारण से जो समंदर का पानी था वो समाधि को टच होने लगा। यही कारण से, यही रीजन से जो है किला बांधा गया। किले का जो काम स्टार्ट किया था सर 1118 में, 1118 में, और 1140 में पूरा किला बन के तैयार हो गया। मतलब टोटली सर 22 साल लग गया किला बांधने के लिए। अब 22 साल क्यों लग गया? क्योंकि पानी को 6 घंटा हाई टाइड होता है, 6 घंटा लो टाइड होता है। ओटी भर्ती आते ना, जब भी ओटी रहने का सर उस वक्त जो है किले का काम स्टार्ट किया था। देखो सर उसके बाद में आप लोग को इस किले का सेकेंड एक इस किले का सबसे बड़ा तोप देखने मिलेगा और अपने हिंदुस्तान में 3 नंबर पे आने वाला तोप। पहला तो बीजापुर के अंदर मुल्क मैदान है, दूसरा जो है दौलताबाद देवगिरी किले में मेंढा तोप, और तीसरा है सर ये जंजीरे में रखा हुआ है कलाल बंगड़ी। इसका जो सर वेट है, वजन है 22 टन का, 22,000 का। उसके बाजू में गायमुख और चावड़ी है। इस किले के सर सबसे बड़े 3 तोप है। वहाँ से सर उसके बाद में आप लोग को आगे में।
मित्रांनो, आपण महादरवाजातून आत आलो. माझ्या मागं बघू शकता, हा आहे तो दरवाजा. बाहेर गर्दी होती म्हणून सध्या मला बाहेरचा शूट नाही घेता आला, पण मी तो शूट घेतलेला आहे दरवाजाचा, तुम्ही तो बघू शकता. आणि हा महादरवाजा आहे आणि ह्या दरवाजाचे बांधकाम असं झालेलं आहे की जर तुम्ही ह्या दरवाजाला मागून बघितला, लांबून बघितला तर हा दरवाजा नाही दिसणार, पण जर तुम्ही ह्या दरवाजासमोर आला तर तुम्हाला दरवाजा बघायला मिळेल. तर मित्रांनो, आपण गडात प्रवेश केल्यावरती इथेही आपण बघू शकता, इथे सगळ्या किल्ल्याची माहिती दिलेली आहे, तर तुम्ही हे वाचू शकता. या दरवाजातून प्रवेश केल्यावरती आपल्याला तलाव पाहायला मिळते. हे तलाव आहे आणि काही अवशेष आहेत. ते तलाव पाहिल्यावरती तिथूनच परत मागे यायचं आहे. आणि जो मी तुम्हाला शूटमध्ये बघितला असाल, हे ते महल, तर तुम्हाला आता हे महल दाखवतो. तर मित्रांनो, त्या महलच्याच डाव्या बाजूने वरती पायऱ्या गेल्या आहेत, त्या पायऱ्याने वरती जायचं आहे आणि काही खोल्या पाहायला मिळतात आपल्याला. इथेच दोन खोल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता आणि हे मागे काही अवशेष पाहायला मिळतात. तर ही एक ती खोली. तर हे खोलीत आतमध्ये आल्यावरती आतमध्ये यायचंय आणि उजव्या साईडला व्हायचं. तिथेच वरती पायऱ्या आहेत, म्हणजे पूर्ण महल आपण फिरून बघू शकता. त्यावेळच्या काळात तो महल असा दिसायचा. तर मित्रांनो, हा आहे तो महल. तर मित्रांनो, ह्या किल्ल्यावरती आल्यावर असे काही विशेष मार्ग सांगण्याची गरज नाही लागत. तुम्ही बघाल तिकडे इमारती, बिल्डिंग, महल.
अवशेष सगळे पाहायला मिळते. म्हणून तुम्हाला असं मार्ग डिक्टेट करायची गरज नाही लागणार, कारण जसं तुम्ही प्रवेश दरवाजातून आत आला, तुम्ही कुठेही जा, तुम्हाला सगळीकडे ते अवशेष पाहायला मिळतील. फक्त गडाच्या तटबंदीवरून गड एक्सप्लोर करत जावा, कारण गड खूप मोठा आहे. जवळपास 22 एकरापर्यंत हा गड पसरलेला आहे. म्हणून तुम्ही मेन दरवाजातून आत आल्यावरती तिथूनच उजव्या बाजूला बुरुजावर चढायसाठी पायऱ्या दिल्यात. त्या बुरुजावरती गेल्यावरती तिच्या तटबंदीवरून तुम्ही गड एक्सप्लोर करा. तिथून थोडं पुढे गेल्यावरती एक बुरुज पाहायला मिळतो आणि त्याला आपण टहळदी बुरुज असे म्हणतो. तर त्या बुरुजवरून आपल्याला संभाजी महाराजांनी बांधलेला हा गड जिंकण्यासाठी तो किल्ला म्हणजे पद्मदुर्ग पाहायला मिळतो. तर तुम्ही नुसता हा आता क्लिप्स बघा आणि मी तुम्हाला गड एक्सप्लोर करून दाखवतो. तर मित्रांनो, ते महल बघितले, महल बघितल्यावरती सरळ यायचं आणि इथूनच वरती पायऱ्या आल्यात आणि या पायऱ्यावरून वरती आल्यावरती आपल्याला एक तलाव पाहायला मिळते. तर तुम्हाला ते तलाव दाखवतो. हे आहे ते तलाव. तर मित्रांनो, त्या पायऱ्या चढून वरती यायचं, आपल्याला इथे तलाव पाहायला मिळते. तर मित्रांनो, ह्या तलावाच्या डाव्या बाजूनेच वरती जायला पायऱ्या दिल्या आहेत. त्या पायऱ्या चढून आपल्याला जायचं आहे तिथे. तर ह्या गडावरती भरपूर असे अवशेष पाहायला मिळतात. तुम्ही कुठल्याही बाजूने गडात प्रवेश करा, तुम्हाला सगळीकडे अवशेषच पाहायला मिळणार. तर असा एक फिक्स रोड नाही आहे त्या अवशेष बघण्यासाठी. तुम्ही कुठेही या, तुम्हाला सगळीकडे अवशेषच पाहायला भेटणार. मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं, हा किल्ला जिंकण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी जो किल्ला बांधला म्हणजेच पद्मदुर्ग, तो इथून दिसतो. पण आता मला माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये दिसेल का. हा जो दिसतो तो आहे पद्मदुर्ग. हा इथे हा जो दिसतो तो पद्मदुर्ग दिसतो.
पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता मा साहेब जिजाऊ साहेबांचा
विजय असो.
राजा श्री विराजित सकल गुणमंडित भोसले कुलदीपक हिंदवी स्वराज्य संस्थापक मुघल संवारक महाराज गडपती गजपती भूपती अश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावरदान जागृत अष्टप्रधान श्रेष्ठित न्यायालंकार मंडित शास्त्रस्थ शास्त्र पारंगत प्रौढ प्रताप पुरंदर राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद रणधुरंधर शिवरायांचा छावा श्री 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 छत्रपती संभाजी महाराजांचा जय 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 भवानी.
विजय असो. विजय असो. जय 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 शिवाजी.
हर.
महादेव.
आणि मी सध्या आत्ता गडाच्या सगळ्यात उंच पार्टवरती आहे, जिथं आपण झेंडा लावतो, झेंड्याचा स्तंभ. तर इथेच संपूर्ण किल्ला इथून पाहू शकता तुम्ही. तुम्हाला हा व्हिडिओ पण दाखवतो आत्ताचा. आणि किल्ला बघून झालेला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.